श्री स्वामी समर्थ. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी ह्या गोष्टी करून पहा. कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या आराधनेची साधना पूर्ण भक्ती आणि विश्वासाने केली पाहिजे आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी खऱ्या मनाने प्रयत्न केले पाहिजे. असे मानले जाते की दररोज स्नान आणि ध्यान केल्यानंतर पिंपळाच्या झाडावर भरपूर पाणी अर्पण केल्यास प्रत्येक इच्छा लवकर पूर्ण होते. असे मानले जाते की वडाच्या पानावर तुमची इच्छा लिहून पवित्र नदीच्या वाहत्या पाण्यात टाकल्यास तुमची इच्छा लवकर पूर्ण होते. असे मानले जाते की जर तुम्ही दररोज कोणत्याही मंदिरात जाऊन गोड पदार्थ अर्पण केले तर तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी लाल सुती कपड्यात जळलेला नारळ बांधा आणि तुमची इच्छा सांगताना वाहत्या पाण्यात सोडून द्यावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने जीवनाशी संबंधित कोणतीही इच्छा लवकर पूर्ण होते. जर तुम्ही बेरोजगार असाल आणि तुम्हाला रोजगार मिळण्याची चिंता असेल तर कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शनिवारी बासरीत साखर भरून निर्जन ठिकाणी पुरून द्या. हा उपाय केल्यास रोजगार मिळण्यातील अडथळे लवकरच दूर होतील आणि नोकरी मिळणे शक्य होईल. तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या असल्यास किंवा तुमचे वैवाहिक सुख कोणाच्या लक्षात आले असेल तर तुमच्या जोडीदारासोबत प्रेम वाढण्यासाठी सोमवारी शिवमंदिरात गौरीशंकर रुद्राक्ष अर्पण करा. हा उपाय केल्याने सुखी वैवाहिक जीवनाची इच्छा लवकर पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.